So hello everyone, welcome to our channel. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काळ चिकन आणि त्यासाठी मी प्रिपरेशन चालू केलेली आहे. सो मी वाटण्यासाठी कांदा आणि खोबरं भाजायला ठेवलेलं आहे. सो आता खोबरं थोडंसं असंच काळसर भाजून घ्यायचं आहे, खूप छान लागतं, तुम्ही नक्की करून बघा. एक मिनटं, मी व्हिडिओ चालू केला होता. आणि तीन कांदे मी भाजत ठेवलेत आणि वाटणामध्ये घेतलंय कोथिंबीर, आलं, लसूण, एक तेजपान, चार मिरची, हिरवी मिरची आणि दोन कांदे चिरून घेतलेत. असं काही वाटण घेतलेलं आहे. आणि जे कांदा आणि आपण खोबरं भाजतो तर ते मी याच्यावरती जाळीवरतीच भाजून घेणार आहे, खूप छान लागतं असं. तर तुम्हाला गावरान पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही नक्की असं ट्राय करा, तर खूप छान लागतं. आणि इकडे पाणी सुद्धा गरम करत ठेवलंय मी. आणि चिकन एक किलो आहे हे, तर मी त्याला आता मॅरिनेशन करून घेते. तर त्यासाठी मी आता हळद टाकेल, मीठ आणि याचं वाटण करणार आहे. आलं, लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, ह्या चार गोष्टी त्यामध्ये मी वाटण करणार आहे. आणि त्याला मॅरिनेशन चिकनला करून घेईल. थोडं छोटं पडत होतं म्हणून मी दुसऱ्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि म्हणजे मिक्स करता येईल व्यवस्थित, मसाला वगैरे लावता येईल, हळद वगैरे. सो मी त्या चिकनमध्ये एक किलो चिकन त्याच्यामध्ये ॲड केलं, थोडीशी हळद आणि एक चमचा मीठ आणि वाटणसुद्धा रेडी आहे. तर हे वाटण मी याला लावून घेते. मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण खूप छान लागतं. सो अशा पद्धतीने मी कालवून घेते आणि अर्धा तास ठेवायचं, कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त तुम्ही एक दीड तास ठेवू शकता. जर तुम्ही संध्याकाळी वगैरे बनवणार असाल तर तुम्ही चार पाच तास करून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवून द्या, तरी पण खूप छान मॅरिनेशन होतं आणि खूप छान टेस्ट सुद्धा लागते. आणि तोपर्यंत जो आपण कांदा वगैरे ठेवला होता तो सुद्धा छानपैकी भाजून झाले. सो असं कधी जर अचानक होतं आणि लाईट जाते, बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी ग्राइंड करायला घेतलं आणि लाईट गेली, म्हणजे बटनच दाबत होते आणि लाईट गेली. बट ठीक आहे, अचानक गेली माहीत नाही का, कारण की लाईट कधीच जात नाही. अगदीच काही इमर्जन्सी असेल तरच जाते, अदरवाईज काही लाईट जात नाही. पण लाईट गेली तर आता थोड्या वेळ थांबेल, तर तोपर्यंत विचार केला मी चिकन शिजवून घेते. सो तेल टाकलं मी कुकरमध्ये आणि तेल पण छान गरम झालंय. सो मी आता कांदा जे आहे तेल चांगलं कडकडत तापवायचं, कांदा छान तापला असा तडतडीत आवाज आला पाहिजे त्याला, छान भाजतो. नरम तेलामध्ये कांदा कधीच भाजायचा नाही, त्याला थोडी टेस्ट येत नाही.
सो आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते आणि मीठ टाकते. थोडंसं मीठ टाकायचं कारण मॅरिनेशनला पण मीठ टाकलेलं आहे. आणि कांदा सुद्धा ब्राऊन झाला आहे आता, तर थोडंसं मी मीठ टाकलं. नंतर एक तेजपत्ता घेतलेला तो टाकते. बाकीचा मी काही खडा मसाला यूज नाही करत, म्हणजे रेग्युलरसाठी पण असं काही यूज नाही करत. गरम मसाला मी कधीतरी यूज करते, पण आता मोठा मसाला टाकणार आहे तर मग एक्स्ट्रा नको असं काही. सो आता कांद्याला पण छान ब्राऊन कलर आलाय, तर त्याच्यामध्ये मी आता चिकन ॲड करते. सो आता हे सगळं चिकन मी त्यामध्ये ओतून घेते. पहिल्यांदा टाकलं, पाहू शकता छान त्याला पाणी सुटलंय आणि स्मेल तर खूप मस्त येतोय. आता मी एक दोन मिनिटं अजून ठेवते आणि मग त्यामध्ये पाणी ॲड करते. तोपर्यंत मी चिकन टाकता टाकता लाईट सुद्धा येऊन गेली, लगेचच आली लाईट. आणि असं काही काळं चिकन सॉरी काळा मसाला आपला तयार झालेला आहे. खूप छान स्मेल येतो आणि नक्की ट्राय करा, खूप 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 टेस्टी लागतं हे चिकन. त्यामध्ये सुक्का पण मी करणार आहे. सुक्यामध्ये जास्त पीस ठेवणार आहे कारण की सुक्यामधले पीस जास्त आमच्याकडे आवडतात, पातळमधले काही जास्त आवडत नाही. आता पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. सो त्याच्यामध्ये मी आता ॲड करते जे आपण गरम पाणी करून ठेवलेलं आहे ते थोडंसंच मी ॲड करणार आहे, कारण त्याला ऑटोमॅटिक तर पाणी सुटेलच. आणि कुकर पण मला थोडासा छोटा आहे, सो त्यामध्ये काही जास्त पाणी मग वरती येतं आणि त्यांना का आणि कांदा वगैरे काय पिणार नाही आहेत त्याच्यामुळं. आणि थोडंसं ह्याला पाणी सुटेलच, खाली भरपूर पाणी आहे. सो थोडंसं आता मिक्स करून घेते मी. एका हाताने कॅमेरा पकडायला मला मिक्स करता येत नाही आहे. आणि मग कुकरला तीन शिट्ट्या करून घेते, मस्त कुक होतं ते.
सो मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि माझ्या कुकरला तीन शिट्ट्यामध्ये छान व्यवस्थित शिजतं. आता तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात किंवा किती शिट्ट्यामध्ये कसं कुक होतं त्याच्यावरती तुम्ही त्याच्या शिट्ट्या करू शकता. तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित माझ्या कुकरला होतं. तीनपेक्षा जर जास्त मी केल्या तर त्याचा गाळ होतो आणि जेव्हा आपण भाजी टाकतो तेव्हा मग त्याचा पूर्ण गाळ होऊन जातो. त्यासाठी मी तीन शिट्ट्या करून घेतल्या, छान वाफ गेले. आता मी रस्सा बनवणार आहे. सो मी टोपामध्ये तेल टाकले, तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यासाठी मसाला काही मी जास्त यूज करत नाही, फक्त घरचा मसाला आहे आहे एक चमचा आणि चिकन मसाला एक एक ते दीड चमचा असेल बस. याच्या व्यतिरिक्त काही मसाला यूज करणार नाही. आणि जे आपण वाटण केले तेच एवढंच मसाला यूज करायचा. आता तुम्हाला जर धने जिरे पूड यूज करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण माझा जो घरचा मसाला आहे त्याच्यामध्ये ते सगळं यूज केलेलं आहे, त्यामुळे मला काही जास्त मसाले आवडत नाहीत. आता तेलसुद्धा छान तापले आणि आपला काळा मसालासुद्धा रेडी आहे, चिकनसुद्धा रेडी आहे. तर आपण आता मस्तपैकी पहिल्यांदा मसाला टाकून घेणार आहोत.
अजून एक चमचा टाकते. आणि जास्त आपल्याला काही परतायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण हे पूर्ण भाजून घेतलेलंच आहे, त्याच्यामुळे काही गरज नाही आहे जास्त हे करायची. एक दोन मिनटं फक्त परतायचं आणि हा मसाला टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. थोडंसं एक दोन मिनटं मी ठेवते. सो आता एक दोन मिनटं छान मी परतून घेतलंय. आणि त्याच्यामध्ये मी ॲड करते चिकन. अरे थांबा, मी चिकन थोडंसं ॲड करून घेते. चिकन ॲड केलंय, पहा कलर कसला भारी आलाय, स्मेल तर सांगू शकत नाही मी तुम्हाला, इतका भारी येतोय. सो आता याला पण छान तेल सुटले, जे मी थोडेसे पीस टाकलेत. आता ह्याच्यातलं जे पाणी आहे अळणी पाणी, तर मी सगळं त्यामध्ये टाकून घेते. शकता किती मस्त कलर आलाय आणि स्मेल एक नंबर येतोय. सो काळा चिकन रस्सा तयार आहे. आणि आता मी थोडंसं त्याला एक वीस एक मिनटं छान उकळी काढेल, थोडंसं कडून देईल व्यवस्थित आणि मग तयार होईल. चिकन तर शिजलेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आलाय, एकदम भारी. आता चला मी सुकं चिकन आता मी मसाला म्हणजे टाकताना मीठ टाकलं नाही, कारण की ऑलरेडी मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे. आणि थोडंसं मी कडून देणार आहे. थोडंसं भाजी आटली की तुम्ही चेक करा, अगोदरच मीठ टाकू नका, कारण की भाजी आटली तर मग ती खारट होऊ शकते. मॅरिनेशनला सुद्धा मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे मी आता लगेच मीठ टाकलं नाही. थोडंसं मी करून देणार, थोडंसं आटून देईल आणि मग लागलं तर ॲड करेल. अदरवाईज तुम्ही अगोदरच मीठ टाकलं परत भाजी आटणार तर मग ती खारट होऊ शकते, त्याच्यामुळे मी आता टाकलेलं नाही आहे. आणि तोपर्यंत मी हा मसाला टाकला आणि छान फ्राय करून घेतलाय तेलामध्ये. आणि आता हा मसाला, घरचा मसाला आणि चिकन मसाला, तर हे सुद्धा त्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं तेल सुटलं की त्यामध्ये आपल्याला मी थोडंसं मीठ टाकेल ह्याला, कारण की जे आणि पाणी होतं ते आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळं ते जे मीठ आहे तर ह्या रश्श्याला गेलेले आहे. त्यामुळे चिकनला मी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकेल, एकदम नकळत अर्धा चमचा वगैरे, आणि चिकन टाकेल. टाकलं थोडंसं मी आणि चिकन जे आपण काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी टाकून घेतलंय. आता छान फ्राय करायचं ह्याच्यामध्ये, जो मसाला टाकला त्यामुळे छान त्याला कोटिंग झालं पाहिजे. सो हे छानसं मिक्स करून घ्या, खूप छान टेस्ट लागते, तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम सिंपल आहे अशा प्रकारे. आणि कोथिंबीर गार्निश करायचं. एक थोडंसं मी त्याला एक पाच एक मिनटं, पाच ते सात मिनटं आहेत ना असं छान मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं मिक्स केलं की एक पाच ते सात मिनटं त्याला छान आहेत ना थोडंसं आता हा जो मसाला राहिलेला आहे हा, ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतेल आणि मग याच्यामध्ये ॲड करेल आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि छान त्याला एक उकळी काढून घ्यायची आतल्यात, एकदम टेस्टी लागते. त्यामध्ये मी पान पाणी सुद्धा ॲड केलं, पाणी म्हणजे जो मसाला होता तर ते पूर्ण भांडं पाणी टाकून थोडंसं सगळं मसाला काढून घेतला. तुम्ही पाहू शकता असलं भारी दिसतंय ते आपण. आणि ह्याला अजून माझ्या आता चुलीवरती तर अजूनच येते. आता हे असं झालेलं आहे. सो असंच आपल्याला फक्त सुक्कं करायचं होतं. आता याच्यातला मी झाकण ठेवते आणि छान एक पाच ते सात मिनिटं याला उकळून देते.
पाच ते सात मिनटं छान मी त्याला आतमध्ये शिजून दिलं. आपलं जर चिकन शिजलेलंच आहे, फक्त मसाला छान कुक होऊन दिला, छान त्याला वाफ काढली. वाफ काढल्यानंतर खूप छान त्याला तेलसुद्धा सुटलं आणि खूप छान फ्रेग्रन्स येत होता. स्मेल तर खूपच म्हणजे खूप मस्त येत होता. तुम्ही नक्की ट्राय करा. आपलं पातळ रस्सासुद्धा तयार आहे, चिकनचा काळा रस्सा आणि काळ चिकन सुक्कंसुद्धा तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या. आणि भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.